हो, ते म्हणले धस अण्णाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही दाखवतो कुठं दाखायचे ते, आणि कुठं येत तुला आताशी गावात हाणलंय, तुला उचलून नेऊन तुझं कधी बी खून करून टाकू. हो, इतके जबरदस्त. ते म्हणले आम्ही धस अण्णाचे कार्यकर्ते.
ते सकाळ सकाळ आले काल आणि इथून घेऊन गेले यांना, वडीत नेलं आणि मारुतीच्या मंदिरामोर त्यांनी काय नाही हाणलं, त्यांची त्यांनाच माहिती.
तर तिथं ते मंदिरापाशी होते आणि तिथं मंदिरापाशी ती येऊन त्यांची होतो तर मी येऊस तर त्यांनी ते धरलं, हाणलं त्याला. हाणल्यावर मग आता आणलं घरी, मी आता आणलं त्याला इकडे घरी.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा नेहमी चर्चेत राहतोय. मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत. मात्र बीडच्या शिरूर तालुक्यातील नागऱ्याची वाडी येथे पैशाच्या देवाणघेवाणीवरून एकास जबर मारहाण झालेली आहे. शिंदे नामक शिवाजी शिंदे त्यांचं नाव आहे. ही मारहाण कशामुळे झाली आणि काय झाली त्यांच्याकडून विचारून घेणार आहे. मात्र अद्यापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, तुम्हाला अमानुष मारहाण झालेली आहे, मारहाणीचं कारण नेमकं काय आहे?
माझ्याकडं त्यांचे पैसे होते, 40,000 रुपये माझ्याकडे बाकी होते. 30,000 रुपये मी फोन पे त्यांना टाकले. माझ्याकडे 11,000 रुपये आहेत तर आहेत, अख्ख्या कुणाला बी सांगू शकतो मी, माणसात सांगन, आज सांगन, उद्या सांगन. 30,000 टाकलेले माझ्याकडे हिस्ट्री सुद्धा आहे. त्यांनी मला काल सकाळी घरी येऊन उचललं आणि नागरिकवाडीच्या मंदिरासमोर हे जे लागले माझ्या डोळ्याला 6-7 टक्के आहेत, 6-7 टक्के आहेत, ते नीट बघा. मी सिव्हिलला रायमोच्या दवाखान्यात गेलो, माझ्याकडे पैसे सुद्धा नव्हते दवाखान्यात जायला. मी पैसे तिथं पैसे नसताना मला दवाखान्यात ऍडमिट केलं आणि 6-7 टाके त्यांनी काय हाणलं माहित नाही, पण 6-7 टाके माझ्या डोक्याला लागलेत. इथून घरातून उचलून नेलं. माझे मिसेस होत्या, माझे वडील होते आणि मंदिरासमोर हाणलं. त्यावेळेस सुखदेव धनगुडे, जालिंदर नागरे हे मंदिरासमोर माझे वडील आले, त्यांनी मला सोडून आणलं आणि दवाखान्यात नेलं. माझ्या मुलांनी मला दवाखान्यात नेलं.
काय मागणी काय तुमच्या?
माझी मागणी मला न्याय भेटला पाहिजे, ते आरोपी अटक झाले पाहिजे. 3 आरोपी होते, 3 आरोपी होते ते तिघ जण मोटरसायकल 2 गाड्या वालते, ते 3 जण होते, 3 जण.
तुम्ही पैसे टाकले, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी तुम्हाला मारहाण करण्यात आली.
हो, अजून पैसे त्यांनी ते म्हणले पैसे दिले नाहीत. म्हणलं पैसे माझ्याकडे हिस्ट्री आहे परवा दिवशी सोमवारची, कालच्या सोमवारची माझ्याकडे हिस्ट्री आहे.
बीड जिल्ह्यामध्ये सतत मारहाणीच्या घटना घडतात, तुम्हाला मारहाण झालेली आहे. आता तुमची विशेष मागणी काय असणार आहे? लोकांपासून तुम्हाला काही अडचण वगैरे आहे?
हो, ह्या जो मला इथून पुढं मी कुठं गेलो तरी जर धोका झाला तर ह्याच लोकांपासून मला धोका होणार आहे. माझ्या केसाला जरी धक्का लागला, कुठं काही गेलो तर मला ह्या लोकांची भीती बसलेली, जबर भीती बसली. नागरिक जोडीचे ते जर बाहेर गावून येऊन बाहेर गावाहून येऊन इतकी दहशत करीत असले आणि मला पण विशेष काय म्हणलेत, विशेष विशेष एक सांगतो, अख्ख्या महाराष्ट्राला दिसू द्या. ते म्हणले आम्ही कुणाचे कार्यकर्ते ते आम्हाला माहिती आहे. ते म्हणले सुरेश धसांनाचे कार्यकर्ते आहेत आम्ही, धसांनाचे कार्यकर्ते आहेत.
धसांनाचे कार्यकर्ते नाव घेऊन तुम्हाला मारहाण
हो, धसांनाचे कार्यकर्ते आहेत म्हणले. हो, ते म्हणले धसांनाचे कार्यकर्ते आहेत आम्ही, दाखवतो कुठं दाखायचे ते, कुठं तुला आताशी गावात हाणलंय, तुला उचलून नेऊन तुझं कधी बी खून करून टाकू.
केली.
हो, इतके जबरदस्त. ते म्हणले आम्ही धसांनाचे कार्यकर्ते. अण्णा म्हणजे माझे काही दुश्मन नाहीत, अण्णाला मी मानतो, धस अण्णाला मी मानतोय.
त्यांचं नाव घेऊन मारहाण केली.
हो, त्यांचं नाव घेऊन
आमचं कोणी काही करू शकत नाही.
आमचं कोणी काही करू शकत नाही, मी धस अण्णाचे आम्ही माणसं आहेत असं मला म्हणले ते.
या संदर्भात तुम्ही सुरेश अण्णा धसांना काही बोलणार आहात का?
हो, त्यांना अण्णाला बोलू आपण, बोलू, पण अण्णा तसं करायला सांगणार नाहीत. अण्णावर आरोप करत नाही मी अण्णावर आरोप करत नाही तो, पण त्यांनी अण्णाचं नाव घेतलंय.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला काय कसं काय तुमच्याकडे कोणी आलं का दाखल वगैरे दाखल करायला?
नाही, मी पोलीस स्टेशनला गेलो नाही, काहीच नाही अजून. म्हणजे पोलीस
तुमच्याकडे कोणी MLC म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट केलं त्यावेळेस जबाब नोंदवलं वगैरे करून पोलीस आले?
कुणी नाही आलं, कुणी नाही आलं, कुणी आलं नाही, नाही कुणी माझ्याकडं आलं नाही, काय नाही, काय नाही.
जबाब नोंदवला पाहिजे,
इथून मला फक्त माझ्या मुलांनी मला दवाखान्यात नेलं, माझी दुसऱ्याने कुणी काही दखल घेतली नाही.
तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मला न्याय भेटणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की अमानुष मारहाण होते, घरातून उचललं जातं, त्याच्यानंतर मारहाण केली जाते. काय तर शुल्लक पैशाचा वाद आहे. 30,000 रुपये यांचं म्हणणं आहे मी दिले आहेत, माझ्याकडे फोनपेची हिस्ट्री सुद्धा आहे. मात्र वास्तविक परिस्थिती पाहिली गेली तर संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि जिल्ह्यामध्ये दररोज घडणाऱ्या हाणामारीच्या घटना हे थांबायचं नाव घेत नाहीत किंवा त्या थांबल्या जात नाहीत. मात्र याच्यानंतर यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मला अमानुष मारहाण झाली, त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहेत. तर काय सांगाल, काय घडलं होतं नेमकी तुमच्या जे काही मिसेस आहेत त्यांना मारहाण झाली, काय सांगाल नेमकी?
ते सकाळ सकाळ आले काल आणि इथून घेऊन गेले यांना, वडीत नेलं आणि मारुतीच्या मंदिरामोर त्यांनी काय नाही हाणलं, त्यांची त्यांनाच माहिती.
काय मागणी तुमची, काय असणार, लोक कोण आहेत काय?
खलटवाडीचे लोक आहेत ते.
तुम्ही त्यांच्यासोबत कामाला देखील होता?
हा, 2 वर्ष होत होता आम्ही त्यांच्या संग.
किती पैसे राहिले काय माहिती तुम्हाला काय?
40,000 रुपये बाकी राहिली होती, त्यातून काल 30,000 रुपये दिले ते आम्ही सोमवारी.
काय आता पुढची मागणी काय असणार आहे? घरातून नेलं तुमच्या मालकांना, काय नेमकं पुढची भूमिका असणार तुमच्या, काय झालं पाहिजे?
आता इथं येऊन ते हाणते, तर गावात येऊन हाणते, तर आज कुठं जर त्यांनी ह्यांना हाणलं तर मग त्यांचंच नाव घेणार ना आम्ही.
नाही, त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहात का, काय दाद मागणार आहात का?
पोलीस स्टेशनला जात ना आम्ही.
आता काय पुढची भूमिका तुमची काय असणार?
जाणार.
कारण दररोज मारहाणीच्या घटना घडतात, तुमच्या पत्नीला देखील मारहाण झाली, काय नेमकं तुमची भूमिका काय असणार, तुम्ही मागणी काय करणार, तुमच्या मालकांना मारहाण झालेली आहे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नक्कीच बघू शकतोय, त्यांना बोलता येत नाही किंवा त्यांना आपला प्रश्न समजलेला नाही. काय सांगाल, तुमच्या मुलाला मारहाण झालेली आहे, काय कशा कशा पद्धतीने मारहाण झालेली, कशामुळे झालेली मारहाण?
त्याच मंदिरापाशी मी इकडून घराकडून शेताकडे चाललो होतो, तर तिथं ते मंदिरापाशी होते आणि तिथं मंदिरापाशी ती येऊन त्यांची होतो तर मी येऊस तर त्यांनी ते धरलं, हाणलं त्याला. हाणल्यावर मग आता आणलं घरी, मी आता आणलं त्याला इकडे घरी. हाणलं म्हणजे ते मला वाटतं गाडीचे हेल्मेट होतं, हेल्मेट, ते हेल्मेटनीच हाणलं त्याला. पण मी म्हणलं कशाला ही असले वाद, म्हणून माझ्या घरी घरी नको ही असले वाद, या बाबा इथं. हाणलं. पण ते समोर सुखदेव धनगुडे मुकदम होतं, जालिंदर नागरे अशी आणि काही पोरं सुरू होते. पण ते बाकीचे समजा काही म्हणले शकले नाही, म्हणजे कोण आहेत काय मिळवा त्यांच्या अंगात ते सुटर फिटर असल्यामुळे लोक बाकीचे बी नाही ना, अरे कोण गुंड आहेत का काय, असं असा प्रकार झाला.
गावात येऊन मारहाण होते म्हणजे काय?
गावात येऊन तर हाणायला नाही पाहिजे ना, हाणणं ही का तुम्हाला काहीतरी बरोबर वाटतंय का सांगा ना तुम्ही मला.
पैसे पण दिले होते काय अशी पण माहिती?
पैसे 30,000 रुपये दिले म्हणतो ना तुम्हाला. मी त्याला विचारलं ना, ते म्हणतो मी 30,000 दिले, माझ्याकडे 40,000 बाकी आहे म्हणतो.
पैशामुळे मारहाण.
मग 2 12 10 का 12 हजार राहिले असं म्हणजे त्यांचं मग त्याचं म्हणणं आहे, हे मला बी नाही ना माहिती.
त्याला कबूल आहे. मी माझ्याकडं 12,000 बाकी राहिली, त्याला कुठं बी म्हणजे 30,000 दिलेत आणि माझ्याकडे आता 12,000 रुपये बाकी राहिले असेल. त्यांनी 42 त्यांच्या मनाने 42,000 बाकी होते, तर 30,000 माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे. मी सोमवारी त्यांना फोन पे पैसे टाकले 30,000, माझ्याकडे राहिले असते 12,000 रुपये त्यांच्या म्हणणे, त्यांच्या मते.
आता तुमची मागणी, तुम्हाला मारहाण झाली तर मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी, मला न्याय भेटला पाहिजे, मला न्याय भेटला पाहिजे. हे कुठंतरी आरोपी नागरिक वडीत येऊन माझ्या इथं आमच्या गावात येऊन मंदिरापुढं घरातून उचलून नेऊन माझ्या ते मंदिरासमोर त्यांनी जे काय हाणलंय ते माहित नाही. हे कागद आहे, हे बघा, हे मीडियाला जर दाखवत आला तर बघा कसं किती टाके आहेत काय काय.
बरं, आता काय तुम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनला कधी जाणार आहे? तक्रार?
आता आम्ही चाललो तसं पोलीस स्टेशनला चाललो.
नक्कीच बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत. हे शिवाजी शिंदे आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, हे त्यांचे वडील आहेत. हे संपूर्ण हे त्यांचं घर आहे. ह्या राहत्या घरातून त्यांना उचलून नेलं ना माणूस मारहाण झाली, गावामध्ये मारहाण झाली. काय तर 42,000 रुपये राहिले होते, त्यापैकी 30,000 रुपये त्यांनी दिले होते. 12,000 त्यांचं काय बोलणं झालं होतं त्यांनाच माहीत आहे. मात्र त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ते पण पैसे द्यायला तयार आहोत. मात्र अशी अमानुषपणे मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? पैशाचा व्यवहार आहे, पैशाचा व्यवहार त्यांनी डिप्टीला पाहिजे देखील बरोबर आहे. मात्र त्यांचं म्हणणं आहे मी 30,000 रुपये फोन पे टाकलेले आहेत, उर्वरित पैसे मी टाकणार होतो, मात्र त्याच्या अगोदर मला अमानुष मारहाण झाली. नक्कीच या घटनेची दाद कितपर्यंत घेतली जाते, यांचा गुन्हा दाखल पोलीस करतायत का आणि यांना न्याय मिळतोय का आणि आरोपी गजाआड केले जातात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.